म्हणजे आता हे विखुरलेल्या ज्या संघटना वेगवेगळ्या स्वरूपात कार्यरत आहेत, तर जरी आपण ते पूर्ण आपापल्या ठिकाणी ते का, काम करतील, आपापल्या ठिकाणी आपापल्या क्षेत्रात जे त्यांचे ध्येय उद्दिष्ट आहे त्याच्यानुसार ते काम करतील, परंतु त्यामधील दोन चार दोन चार प्रत्येक संघटनेतले माणसं जर एका एका जिल्हा लेवलवर, तालुका लेवलवर आणि वरच्या स्टेट लेवलवर जर एकत्र येतील तर पर्यायाने काय होईल की आपण ह्या त्याच्या माध्यमातून सर्व संघटना आपण एकत्र जोडू शकतो. आणि समोर कोणताही आपल्याला जर का प्रश्न मांडायचा असेल तर असेल तर जसं की साहेबांनी म्हटलं, एका वेगवेगळ्या संघटनेच्या नावाने लेटर पॅडवर आपण सादर न करता फक्त एक जे आता काही नाव ठरल त्या नावाच्या अंतर्गत आपण त्या लेटर पॅडवरून आपले प्रश्न समोर मांड जर का मांडले तर ते अधिक प्रभावी रूपाने कार्य कार्य करू शकतात, त्याचा प्रभाव अधिक पडू शकतो. हा एक महत्वाचा या मुद्दा मधला मधला मुद्दा. परंतु <clears throat> सर्वच आपण म्हणत आहे की आणायचं कसं, सर्वांना एकत्र एका ठिकाणी बसवायचं कसं, हे कसे मिळतील? कारण आपण जरी रिटायर्ड झालो, रिटायर झाल्यानंतर आपण एक सैनिक धर्मा धर्म जरी आपला आहे, सैनिक धर्माने जरी आपण वागत आहोत, म्हणत आहोत की सर्वांचा सैनिक धर्म, परंतु ज्या संघटना ह्या गठीत झालेल्या आहेत यांची सर्वांची एक वेगवेगळी फिलॉसॉफी, वेगवेगळी विचारधारा आहे आणि सर्वांचे काहींचे हित वेगळे आहेत. तर आपल्याला जर एकत्र आणायचं असेल तर हे विचार त्यांचे जाणून घेऊन त्या विचाराशी आपण किती सहमत होतो, त्यांना त्यांच्या विचाराशी आपण रास्त न्याय देऊ शकतो का, हे सुद्धा त्यांना आपल्याला आश्वासन दिलं तर ते अधिक एक म्हणजे एका जुटण्याचा प्रयत्न करतील आणि मग वेगवेगळे ग्रुप आपले न राहता आपण एका ठिकाणी येण्याकरता नक्कीच एक चांगली मदत होऊ शकते. सर्वप्रथम ह्या माध्यमातून ह्या गोष्टीचा सुद्धा आपल्याला विचार करणं आवश्यक आहे, कारण एकत्र आणण्याकरता प्रत्येकांचं काय एक सर्वांची यशसिद्धी झाली, बहादूर संघटना, त्रिदल संघटना, सर्वांचा काही ना काहीतरी सर्व सैनिक कल्याण हा हेतू जरी असला तरी त्याच्या माध्यम मागे आणखी दुसरी सुद्धा एक आयडिओलॉजी असते, तर ती आयडिओलॉजी जाणून घेऊन त्याच्या त्याच्या त्यामध्ये असा कोणताही एक हे पडायला नको की कोणाच्या भावना दुखवल्या जाऊ नको, हा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. तेव्हाच आपण एकत्रितरित्या जी संघटना किंवा समिती स्थापन करणार आहोत ती एक चांगल्या प्रकारे कार्य करू शकेल. बाकी आपण सर्व इथे आलात, सर्वांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी आपण सर्वांचा मनस्वी.